मार्गदर्शनाखाली खासदार असतील, मी असेल, आज बीड जिल्ह्याचा आम्ही दौरा करतोय. या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाचं नुकसान झालेलं आहे. गेल्या अधिवेशनापासून आम्ही पोटतिडकीने लोकसभा असेल, विधानसभेमध्ये आम्ही ओरडतोय की ओला दुष्काळ जाहीर करा. कालही कॅबिनेटची निर्णय झाला, कॅबिनेट बैठक झाली. फक्त पंचनामा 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 तेवढाच फक्त आहे. सरकारला शेतकऱ्यांचा, माय भगिनींचा आक्रोश कळत नसेल. आपल्या चॅनलवाल्यांनी ती वस्तुस्थिती दाखवल्यानंतर सुद्धा ते सांगतायत. आणि आज मला वाटतं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी मी सकाळी बघितलं की त्यांनी सांगितलं की आता पासष्ट मिलीमीटरचा निकष आम्ही ठेवणार नाही. आम्ही हे तर ओरडून सांगत होतो, बाकीच्या विकास कामाला तुम्ही कुठल्याही प्रकारचा निकष लावत नाही. वीस वीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्के टेंडर अभाव करून तिथं पैसे वाटतात. गरीब शेतकऱ्यांसाठी तुम्ही पंचनामे आणि निकष लावायचा प्रयत्न करताय. आज त्यांनी सांगितलेल्या पासष्ट मिलीमीटरचा निकष लावणार नाही. आमचं तर सरळ म्हणणं आहे की बस झाला तर हे सगळं, इतका कर्जाचा डोंगर केलाय. एक वेळ परत एकदा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी कर्ज काढलं तर आम्ही त्याला पूर्णपणाने विरोध करणार नाही, पाठिंबा देऊ. पण पूर्ण कर्जमाफी, पूर्ण कर्जमाफी आणि अवकाळीच्या बाबतीमध्ये हा ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार हेक्टरी या ठिकाणी मदत जाहीर करावी. तुमचे पंचनामे, तुमचे निकष येतील, पण ते निकष येईपर्यंत वाट न बघता त्यांनी तत्काळ तशा प्रकारचं जाहीर करावं असं आमचं मागणं आहे. जर ही मागणी मान्य झाली नाही तर नाशिकला पहिला मोर्चा आमचा निघाला, याही पेक्षा मोठं तीव्र आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही तीव्रतेने करू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार.
आठ हजार.